आठवड्याला सप्ताह हा शब्दयोग म्हणजे सात दिवसाला नव्वद तास काम करा, याच्यावर बरंच वादळ उठलेलं आहे. मी स्वतः माझं मूल्यमापन करून बघितलं की आपण किती तास काम करतो. एखाद्या दिवशी नाही करत, किंवा आता अमेरिकेला गेलो दोन महिने तर वेगळ्या मूडमध्ये सगळं म्हणजे काम नाहीच केलं, मजाच केली, अमेरिकाभर फिरलो. पण मला असं वाटतं की बारा पॉईंट पंच्याऐंशी असं माझ्या टीमनी मला सांगितलं, इतके तास रोज काम केलं पाहिजे, म्हणजे तेरा तास. मला वाटतं की करतो आपण तेवढं. आता मुंबईत असताना आपण पण करतोच ना, सकाळी पेपर वाचणं हे पण काम आहे आपलं, टी व्ही बघणं हे पण काम आहे आपलं, लोकांना फोन करणं हे पण काम आहे, व्हिडिओ करणं हे पण काम आहे, संध्याकाळी परत सगळ्यांशी संपर्क साधणं, जाऊन भेटणं हे पण काम आहे. तेरा चौदा तास करतो ना आपण, आणि एवढं करून आपल्याला बायका पोरांकडे पाहायला वेळ मिळतो का नाही, तर मिळतो.